अजिंठा लेणीत खटारा बसमधून होणार पर्यटकांची सुटका. लेणीत 10 इलेक्ट्रॉनिक बस येणार. ट्रायलसाठी आलेली बस रस्त्यातच पडली बंद. 22 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अजिंठा लेणीत होणारे प्रदूषण आता मुक्त होण्याचे चिन्ह दिसत असून शुक्रवारी पर्यटन विभागाने अजिंठा लेणीत इलेक्ट्रॉनिक बसची ट्रायल घेतली, परंतु ट्रायल घेतानाच रस्त्यातच ही बस बंद पडली आहे. यामुळे पर्यटकांची घोर निराशा झाली आहे. अजिंठा लेणीत 10 नवीन इलेक्ट्रॉनिक बस धावणार आहे. यामुळे डिझेलवर चालणाऱ्या बस बंद केल्या जातील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अजिंठा लेणीत प्रदूषण होऊ नये यासाठी पर्यटन विभागाने सन 2002 मध्ये लेणीच्या पायथ्याला असलेल्या हॉटेल व सर्व दुकानी फरदापूर येथील टी पॉईंटला हलवल्या होत्या. त्यानंतर थेट लेणीत जाणाऱ्या सर्व बसेस बंद करून या ठिकाणी सीएनजी बसेस चालू केल्या जातील अशी घोषणा केली होती. त्यानंतर ही घोषणा हवेत मुरली होती. आतापर्यंत बस बकाबका धूर ओकणाऱ्या व सर्वसामान्य रस्त्यावर चालणाऱ्या एसटी बसेस येथे धावत आहे. फक्त पर्यटन विभागाने थेट लेणीत जाणाऱ्या खासगी वाहनांना लेणीत जाण्यास प्रतिबंध केला आहे. पर्यटकांच्या कितीही महागड्या युरो 2 इंजिन असलेल्या गाड्या असल्या तरी त्यांना लेणीत थेट त्या वाहनाने जाता येत नाही. त्यांना फरदापूर टी पॉईंटवर वाहने उभी करून खटारा बसेसने लेणीत जावे लागत होते. या बसेस पूर्णतः खटारा झाल्या आहेत. त्या रस्त्यात कधीही बंद पडत होत्या. यामुळे पर्यटन विभागाने फरदापूर टी पॉईंट पासून लेणीचे 4 किलोमीटर अंतर कापण्यासाठी आकर्षक इलेक्ट्रॉनिक बसेस तैनात करण्याचा निर्णय घेतला आहे. शुक्रवारी दुपारी ही बस फरदापूर टी पॉईंटमध्ये दाखल झाली. तिने अजिंठा लेणीत 2 वेळा पर्यटकांना नेले, मात्र अचानक त्यात बिघाड झाल्याने ती बस देखील बंद पडली होती. पहिल्याच दिवशी आलेली बस बंद पडल्याने पर्यटक आश्चर्य व्यक्त करीत आहे. आता येत्या 2-3 दिवसात आणखी 10 इलेक्ट्रॉनिक बसेस अजिंठा लेणीत दाखल होणार आहे. त्यानंतर येथे डिझेलवर सुरू असलेल्या सर्व बसेस